श्रुतिका श्याम शेटये हा या राजकारणात येऊप इंटरेस्ट असं म्हटल्याबद्दल माझ्या मयाच्या सडीन माझ्या भाऊजणी तशिला देसाई हाणे इलेक्शन लढलेले असा एडपीचे आणि दुसरे म्हटल्या ही संधी मेळलेली असा आता आमचे हे वर्ड झाला आमचं लेडीज हे महिलां म्हाका इंट्रस्ट की एक सगळ्या महिलांक हांव कितें म्हज्यान जाता हेल्प हॅल्प करत हा पुढे सरलं क्षेत्रांत क्षेत्रात म्हटल्या पहिले गोष्टी जिनिस्टर जो आसा तो आमच्या कमळेश्वर स्कुला अध्यक्ष असा दुसरे त्याक इच्छा असा सगळ्या समाजा खातीर काम करपाचें आणि तेजें काम चालूच तें ते पळून खूब उमेद जाता आणि ताज्या बरोबर आनी त्याने आता म्हाका सपोर्ट आसा आमच्या जे लक्षात आले लेडीज सीट सो लागून हावे ट्राय केली आणि ताजे तरी डिस्कस केलं की आम्ही पुढे वचे आता कशे सो त्यां सपोर्ट दिला ताणे सांगले पुढे वचून पण गो असे सांग आता आमच्या हे कोरगाव कॉन्स्टिट्युएन्सी सोळा हजार मता मतदान असं ते मेजर हे असा पण वोटींग ती आमची कोरगावां आणि कोरगावचे आमचे सगळे म्हणजे मिस्टरचे फ्रेंड्स आणि सगळे आणि पंचायत जी आम्ही म्हाका पुढे काढलेले असा त्यांना तूं फुडें राव आम्ही तुका सपोर्ट करता आणि तसोच म्हाका सगळ्यांचो सपोर्ट मेळटलो तशेंच आमचे पालया हरमला आणि केरी कडेन असे आमचे फ्रेंड्स असा रिलेटिव्स असा सगळे असा सो सगळ्यांचे ह्या मतदान आमकां मिळून हांव पुढे पावतलें आणि त्याच पद्धतीने मला इंटरेस्ट आयो आणि हा पुढे सरले आणि इलेक्शन म्हटल्यावर कसे असा की रावून राहून पुढे स्टेप घेऊन मला सगळ्या आमच्या जाय कर तसेच माझं मिस्टर जे एज्युकेशन फिल्डात आता कमेश्वर हायस्कुलात प्रेझिडंट असा त्याच्याबरोबर हा रावून ते लोकांक सगळ्या भुरग्यांक जे किंवा बेनिफीट मेटलो तो पोवून त्यांचे सोय करण्या त्याच पद्दतीन आमचे हांगासर हेल्थ हेल्थ इश्यू तांकां कशें आसा तांकां आमी कसं पुढे सरून कसं हेल्प जातलो त्या पद्दतीन पळोवन आम्ही पुढे तांकां हेल्प करून देत तशेंच आमकां स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आसा त्याचे आम्ही भुरग्यांक कसं हेल्प जातलो गेम म्हणा का आमचे भुरगे सगळे नॅशनल लेवला पर्यंत पावपाक आम्ही त्यांना पावयतली ग्रुप्स असा तुमचे ग्रुप्स जे पय महिला मंडळाचे ग्रुप्स असा पण तांका किरे हेल्प जाय ते करून तांका कसे तांच्या पद्धती प्रमाणे तांका हेल्प कसे जाय तो करून तांका आम्ही हेल्प करू शकतो ह्या पद्धतीन म्हणजे माइंडन असा की सगळ्या महिला मंडळा कने प्रोत्साहन देऊ तांचे हे करपाक जगड ग्राउंड असो